नमस्कार, P Government Tech या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. घरकुल योजना 2025, 20 लाख घरे मंजूर. लाभ घेण्यासाठी अर्ज, कागदपत्रे कोणकोणते लागतील, अनुदान आणि निवड कशी केली जाईल हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील.
प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत यावर्षी आपल्याला केंद्र सरकारने 6.5 लाख घरं मंजूर केली होती, ते टार्गेट वाढवण्यात आलेलं आहे. अतिरिक्त 13 लाख घरं आपल्याला देण्यात आलेली आहेत. एकूण आपण विचार केला तर जवळपास यावर्षी केंद्र सरकारच्या वतीनं महाराष्ट्रातल्या गरिबांकरता, कच्च्या घरात राहणाऱ्यांकरता, बेघरांकरता एका वर्षात 20 लाख घरं देण्याची अनाउन्समेंट आत्ताच केंद्रीय ग्रामविकास मंत्री आदरणीय शिवराज सिंग चौहान साहेबांनी केलेली आहे. महाराष्ट्राला मोदी सरकारने दिलेली ही अत्यंत मोठी भेट आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राला एकूण 20 लाख घरे मंजूर झालेली आहेत. त्यामध्ये बघा, नवीन घरे आहेत 13,29,678 आहेत नवीन घरे आणि मागील घरे आहेत 6,37,089. विस्तार होणार आहे, म्हणजेच एका वर्षामध्ये 19,66,767 घरे मंजूर करण्यात आली आहेत. तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर या योजनेची सविस्तर माहिती बघूया. कागदपत्रे कोणकोणते लागतील, निवड प्रक्रिया, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. त्यामध्ये बघा, प्रति लाभार्थी दिले जाणारे अनुदान जे ग्रामीण आहे, ग्रामीण भागात आहे ते 1,20,000, 1,20,000 एवढे ग्रामीण भागात अनुदान दिले जाणार आहे. तर डोंगरी भागात बघा, डोंगरी भागात 1,30,000 असे अनुदान दिले जाणार आहे. हे अनुदान वाढणार आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे हे अनुदान वाढू शकते. सदर लाभार्थी निवडीचा अधिकार ग्रामसभेस देण्यात आलेला आहे. लाभार्थी निवड प्रक्रिया बघा, सामाजिक आर्थिक जात सर्वेक्षण सन 2011 मधून उपलब्ध झालेल्या प्राधान्यक्रम यादीची माहिती आवास सॉफ्टवर उपलब्ध आहे. सदर याद्या ग्रामसभेपुढे ठेवून त्यातून पात्र लाभार्थ्यांची निवड करण्यात येते. प्राधान्यक्रम यादी बेघर खोली 1, लाभार्थी 2 खोली लाभार्थी याप्रमाणे निश्चित केलेली आहे. प्राधान्यक्रम यादीमध्ये व्यक्तींची ग्रामसभेद्वारे निवड केली जाणार आहे आणि निवड करतेवेळी खालील निकषांवरील गुणांकानुसार प्राधान्यक्रम देण्यात यावेत. 16 ते 59 वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब, महिला कुटुंब प्रमुख व 16 ते 59 वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब, 25 वर्षांवरील अशिक्षित निरक्षर व्यक्ती असलेले कुटुंब आणि अपंग व्यक्ती कुटुंब ज्यात शारीरिकदृष्ट्या सक्षम प्रौढ व्यक्ती नाही, भूमिहीन कुटुंब ज्यांची उत्पन्न स्रोत मोलमजुरी आहे. जे भूमिहीन कुटुंब आहेत ज्यांची उत्पन्न स्रोत म्हणजे यांचे उत्पन्न हे मोलमजुरी करून होतं. सदरील गुणांकनाचे आधारे ग्रामसभा यादी तयार करतील व अशा प्रकारे गुणांच्या उतरत्या मांडणीने प्राधान्यक्रम यादी तयार करण्यात येईल. अर्ज कुठे करावा बघा. हा अर्ज ऑनलाईन करता येत नाही, तर ग्रामपंचायत आणि पंचायत समितीमध्ये तुम्ही अर्ज करू शकता. यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागतील ते बघा. यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागतील ते बघा. 7/12 उतारा, मालमत्ता नोंदपत्र, ग्रामपंचायत प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, light bill, MNREGA job card आणि बँक पासबुक झेरॉक्स, छायांकित प्रत. जर या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर असे कागदपत्रे तुम्हाला ग्रामपंचायत आणि पंचायत समितीमध्ये जमा करायचे आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.